गौरखेडा येथे अज्ञात ठेकेदाराने केला नितीनजी शिंदे यांच्यावर हल्ला, संतप्त गावकऱ्यांनी गाठले परतवाडा पोलीस स्टेशन.
माझं नाव संतोष माकोडे, मी गौरखेडा कुंभी येथील रहिवासी आहे. काल रात्री 10-10:30च्या दरम्यान नितीन भाऊ शिंदे यांच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर जोरदार हल्ला केला. टू व्हीलर गाडी आणली, त्यांच्यामध्ये कमसे कम 7 ते 8 व्यक्ती धारदार हत्यार घेऊन होते. मी त्यांच्या घराच्या बाजूलाच राहतो. त्यांनी जेव्हा गाडीतून उतरले आणि जोरजोरात त्यांच्यासोबत नितीन भाऊ संग बोलत होते, शिवीगाळ करत होते. शिवीगाळ करता करता त्यांनी त्याच्यातले 4-5 जण पकडा रे याला गाडीत टाका, पकडा रे याला गाडीत टाका, असे चालू होते. तसंच आम्ही घराच्या बाहेर निघालो. घराच्या बाहेर निघालो तर त्यांना पाहत होतो की नितीन भाऊचा धक्काबुक्की चालू होती. त्यांना म्हणत होते की आम्ही तुला 2.5 लाख रुपये ऑफर केली, तू आता मानणार नाही, तुला संपवल्याबिगर आमचं काम होणार नाही, हे त्यांचे भाषा चालू होती. त्याच वेळेस मग आम्ही सगळेजण दौडलो दौडलो तर ते तिथून पळ काढली. त्या गाडीच्या आतमध्ये पाहिलं तर त्यांच्याजवळ धारदार हत्यार वगैरे होते. आणि नंतर मग 112ला
तो पुढाकार घेऊन त्या भ्रष्टाचारासाठी नेहमी पुढे राहतो आणि बरेचसे लोक त्याच्या पाठीमागं असतात, काही लोक हे करतात. तर अशा परिस्थितीत काय ते रोडच्या काही भानगडी आहेत, काम चांगलं नाही झालं, चांगलं नाही, त्यानं ते BNCला कंप्लेंट केलेली आहे स्वतः. आणि BNCनं मग ते काहीतरी ते अमरावतीला कोणाला तरी काहीतरी कळवलं असं म्हणतात. त्याच्या घरी मग काल रात्री काही 5-6 लोक आले होते आणि तुला संपवायचं आहे, तू पैसे मागतो, पैसे घ्यायच्यासाठी तू मूळ नाही आहे, तू म्हणतो की मला जे करायचं आहे मी प्रामाणिक आहे. अशा परिस्थितीत मग त्याला ते धक्काबुक्की वगैरे केली म्हणतात चांगलं, आणि तुला संपवून टाकल्याशिवाय आता काही ते जमणारच नाही, काही आमचे बिलं वगैरे उठलेले आहेत, असं बऱ्याचशा काही त्या अंतर्गत भानगडी आहेत त्या ग्रामपंचायतच्या. अशा प्रकारचा तो माहोल आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी बा असं जसं माहीत झालं की बा त्याच्या घरी एवढे लोक आले, तर मग गावातले आम्ही 100 लोक जमा झालो की बा बाहेरगावचे लोक येऊन गावातल्या माणसाले संपून राहिले, तर हा एक अन्याय आहे. भानगडी काय असतील त्या, आता ते BNC आहे, BNCचे अधिकारी आहेत, कसं माहीत झालं त्या समोरच्याला, काही अमरावतीचे लोक होते म्हणतात ते, आणि काही त्याच्यात कधी बाकीचे कोण आहे काय आता चौकशी आणि ते सगळं माहीतच पडत. तर असा प्रकारचा अन्याय आम्ही कधी सहन करणार नाही. आम्ही टाईम पडल्या गृहमंत्र्यापर्यंत जाऊ, उपोषण मांडू आणि जे काय होईल, ज्या लेवलला जाईल ते होईल. जर इन्क्वायरी याच्यावर चांगली झाली नाही, चौकशी झाली नाही तर असं आमचं एवढंच मत आहे.